गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
नमस्कार, आपण पाहताय CRIME PETROL NEWS. पाहुयात महत्त्वाची बातमी. माननीय पोलीस आयुक्त पुणे शहर श्री अमितेश कुमार यांच्या हस्ते आंबेगाव पोलीस स्टेशनला मिळालेले ISO 9001:2015 प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. आंबेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शरद झिने आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या अथक परिश्रमाने आंबेगाव पोलीस स्टेशनला ISO 9001:2015चे प्रमाणपत्र मिळाले आहे. यामुळे आंबेगाव पोलीस स्टेशनमध्ये अभिलेख नोंदवण्याकरिता असणारी सर्व रजिस्टरे, फाईल्स अद्ययावत असून कामकाजामध्ये सुसूत्रता निर्माण झाली आहे आणि नागरिकांना दर्जेदार आणि उत्तम पोलीस सेवा मिळत आहे. ISO 9001:2015 प्रमाणपत्रामुळे पोलिसांना कामात स्फूर्ती तसेच प्रेरणा मिळत आहे आणि पोलिसांच्या कामाचा ताण कमी झाला आहे. ISO 9001:2015 प्रमाणपत्र हे आंबेगाव पोलीस स्टेशनच्या जनसेवेच्या वचनबद्धतेचे एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. ISO 9001:2015 प्रमाणपत्र प्रदान सोहळ्यास माननीय श्री अमितेश कुमार, पोलीस आयुक्त, पुणे शहर, माननीय श्री रंजन कुमार शर्मा, पोलीस सह आयुक्त, पुणे शहर, माननीय श्री संजय बनसोडे, अप्पर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग, माननीय श्रीमती स्मार्तना पाटील, पोलीस उपायुक्त, परिमंडळ 2, पुणे शहर, माननीय श्री राहुल आवारे, सहाय्यक पोलीस आयुक्त, स्वारगेट विभाग, पुणे शहर, माननीय श्री शरद झिने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, आंबेगाव पोलीस स्टेशन, माननीय श्री गजानन चोरमले, पोलीस निरीक्षक, गुन्हे आणि आंबेगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी हजर होते. यावेळी बोलताना शरद झिने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, आंबेगाव पोलीस स्टेशन, पुणे शहर यांनी सांगितले की आंबेगाव पोलीस स्टेशन हे नव्याने झालेले पोलीस स्टेशन आहे, तरी सर्व सुविधा पोलीस स्टेशनमध्ये निर्माण करण्यात आलेल्या आहेत. या भागातील नागरिकांना कायदा सुव्यवस्था आणि न्यायासाठी हे पोलीस स्टेशन नेहमी कार्यतत्पर असते. आज मिळालेल्या प्रमाणपत्राद्वारे आमच्या कामाची जबाबदारी ही अजून वाढलेली आहे. सर्व पोलीस स्टेशनमधील अधिकारी, कर्मचारी सर्वांचा मी अभिनंदन करतो. असेच कायदा सुव्यवस्था राखण्याचे, सामाजिक सलोखा जोपासण्याचे कार्य यापुढे देखील सुरू राहणार आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.